Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
हे बघा, असे चार आवळे घेतले मी. असे चार आवळे घ्यायचे, ते तुकडे करायचे. त्यासाठी बघा, मिरी घेतली पाच सहा, आलं घेतलं, हळद घेतली पांढरी, पिवळी हळद घेतली, हा अर्धा निंबू घेतला, हे चार पाच कढीपत्ता घेतला, काळं मीठ घेतलं आणि गूळ घेतला. हे सगळं मिक्सरमध्ये ज्यूस बनवायचं आणि ते सकाळी सकाळी प्यायचं. सुंदर तब्येतीला असतं, आपले केस जात नाही, आपल्या पोटातलं पचन होतं आणि रक्त शुद्ध होतं. त्यासाठी मी आता हे हे आवळ हे सगळं टाकून द्यायचं. एवढा गूळ, हे चार पाच कढीपत्ता आणि हे सेंद्रिय मीठ आणि एवढा अर्धा निंबू. हे बघा, असं ज्यूस केलं. आता त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि चाळणीच्या साहाय्याने, कपड्याच्या साहाय्याने असं गाळायचं. ज्यूस असं पिळून टाकायचं. हे बघा, झालं ज्यूस. कप तो डिझाईनचा कप. एक कप ज्यूस प्यायचा, तब्येतीला खूप छान असतं. पहिलं काहीच खायचं नाही, तोंड धुवायचं आणि एक कपभर ज्यूस प्यायचं आणि एक तासभर काही खायचं नाही. खूप छान होतं, पोटालाही तब्येत चांगली होते, रक्त शुद्ध होतं, केस गळत नाही, जे काय असेल शरीरामधले सगळं व्यवस्थित होतं, निरोगी राहते. बघा, असं ज्यूस बनवून प्यायचं, सकाळी सकाळी प्यायचं सात आठला. त्वचा निरोगी राहते याच्याने. तुम्ही बी करा, कमेंट करा आणि लाईक करा.